परळी शहरातील शारदानगरमध्ये दुचाकी चोरी करताना तीन चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सदर घटना आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आज पहाटेच्या दरम्यान परळी शहरातील शारदानगर भागामध्ये श- तीन चोरट्यांनी गल्लीमध्ये प्रवेश केला आणि दारासमोर लावलेल्या तीन दुचाक्या होत्या. तीन चोरट्यांनी त्या ठिकाणी येऊन दुचाकी चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिन्हीपैकी एकाच दुचाकीला त्यांची चावी बसली. त्यामुळे एकच दुचाकी घेऊन फरार होण्यात चोरट्यांना यश आले व अन्य दोन दुचाक्या चावी न बसल्यामुळे त्या ठिकाणी दोन दुचाक्या चोरी केल्या नाही. यामध्ये शारदानगर येथील अरुण गिराम या व्यक्तीच्या मालकीची दुचाकी ही चोरट्यांनी चोरी करून फरार झाले आहेत. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे. चोरट्यांचा हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करत आहेत. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.